नमस्कार, सुवर्ण भारतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी रश्मी हिवरे. आजच्या काही ठळक व विशेष घडामोडी.
बंजारा व तत्सम जातींना आदिवासी मान्यता देऊ नये, अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेची मागणी. बंजारा समाज व तत्सम जातींना अनुसूचित जमातीमध्ये आदिवासी समाविष्ट करू नये, अशी ठाम मागणी अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेने राज्य सरकारकडे केली आहे. राजकीय स्वार्थासाठी आदिवासी हक्कांवर गदा येऊ शकते, असा इशारा देत परिषदेने आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जिल्हाधिकाऱ्यांमार्फत निवेदन दिले. एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये केंद्राकडे पाठवलेला प्रस्ताव केंद्राने फेटाळला होता, याचीही आठवण करून देण्यात आली. आदिवासी समाज हा जल, जंगल आणि जमिनीचा मालक आहे, त्याच्या अधिकारांवर गदा येता कामा नये, असा स्पष्ट संदेश या निवेदनातून या देण्यात आला. यावेळी केशवराव तिरानी, प्रतीक कुळसंगे, जनार्दन गेडाम, बेबीताई उईके आदी पदाधिकारी उपस्थित होते. सुवर्ण भारत, किरण घाटे, विदर्भ विशेष प्रतिनिधी.
गेडाम सर, आज आपण चंद्रपूरचे जिल्हाधिकारी यांच्यामार्फत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना एक निवेदन सादर केलेलं आहे. त्या निवेदनात काय म्हटलं आहे?
तर या ठिकाणी आम्ही माननीय अ, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना म, जिल्ह्याचे कलेक्टर माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्यामार्फत जे निवेदन सादर केलं, त्यामध्ये आमचा अ, उद्देश आम्ही शासनाला कळवलेला आहे आणि आम्ही कलेक्टर साहेबांना सुद्धा सांगितलं आहे. सध्या काय होत आहे की या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये अ, जी जरांगे साहेब यांनी जे आंदोलन सुरू केलं आणि त्या आंदोलनाच्या अ, उद्देशाने त्यांनी आपला मराठा समाज ओबीसीमध्ये समाविष्ट करून घेतला आणि शासन त्याला दुजोरा दिला आणि ते निर्णयसुद्धा काढला आहे. त्याच धर्तीवर त्या तेच तोच मुद्दा समोर घेऊन या ठिकाणी या आपल्या महाराष्ट्र राज्यातला बंजारा समाज जो आहे किंवा तत्सम जमाती आहेत, या आदिवासीमध्ये येण्यासाठी फार उत्सुक आहेत. आम्हाला हे म्हणायचं आहे, या ठिकाणी देशाची या राज्याची राज्यघटना ही हे घटना ही राज्याच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या संविधानानुसार चालते की हैदराबाद गॅजेटनुसार चालते, हेच काय समजत नाही. जो जो उठसूट होतो आणि हैदराबाद गॅजेट आम्हाला लागू करा ना, आदिवासीमध्ये घ्या म्हणून अशी मागणी करतोय. आदिवासीमध्ये जन्मासाठी जन्म घ्यावा लागते, आदिवासी बनवण्यासाठी मागणी केल्याने होत नाही. परंतु ज्या लोकांना तीन टक्के स्पेशल असं आरक्षण आहे एका जातीसाठी आणि आमच्या आदिवासी समाजासाठी फक्त साडेसात टक्के आरक्षण आहे, अशा साडेसात टक्के आरक्षणामध्ये तीन टक्के असलेला एक जातीचा असा उमेदवार असे लोक या घुसू पाहत आहेत. यामागचं कारण काय आहे हे आम्हाला कळत नाही. परंतु हे जर अ, बंजारा समाजाने जर अशाच पद्धतीचं कार्यवाही सुरू ठेवली आणि शासनाला सुद्धा शासनाने त्याला जर असंच ब- प्रोत्साहन दिलं आणि आदिवासीमध्ये सामावून घेण्याचा जर प्रयत्न केला, तर या ठिकाणी आदिवासी समाजाच्या वतीने, अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेच्या वतीने सर्व समाजाचं एक असं भव्य निदर्शने आणि तीव्र असं आंदोलन या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये जिल्ह्या जिल्ह्यामध्ये तालुका स्तरावर छेडण्यात येणार आहे, असा इशारा आम्ही या पत्रातून मुख्यमंत्री साहेबांना दिला आहे. तरी पण आम्हाला अ, साहेबाला विनंती आहे, ज्यांना ज्याला अ, पिण्याचं पाणी उपलब्ध होत नव्हतं, ज्यांना कोसो बाहेर ठेवण्यात येत होतं, अशा लोकांना अ, आज त्याच्यावर अन्याय झालेला आणि हे जे लोक आहे मनुवादी विचारसरणीचे, हे जर आदिवासीमध्ये घुसण्याचा प्रयत्न करतायत तर देशाची घटनानुसार कारभार चालते की गॅजेटनुसार चालते? हैदराबाद वेळेस म्हणजे काय आहे, देश स्वातंत्र्य झाल्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांची घटना दिली, त्यानुसार देश चालतोय आणि त्याच्यामध्ये बाबासाहेबांनी आज सर्व समाजाला समावेशक असा न्याय दिलेला आहे आणि त्यात नोंदीसुद्धा घेतलेल्या आहे. तीन तीनशे बेचाळीसनुसार आदिवासी समाजाला समाजाचा जे आहे आरक्षण ते मिळत आहे. या ठिकाणी आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं दिलं.
मी अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद नवी दिल्ली शाखा महाराष्ट्र राज्य या महाराष्ट्र प्रदेश महासचिव म्हणून केशव तिराणी या ठिकाणी बंजारांच्या बाबतीमध्ये जे काही आदिवासीमध्ये घुसखोरी करण्याचा जो प्रयत्न चालवलेला आहे आणि खास करून महाराष्ट्रामध्ये या निवडणुकीचा ज्या ज्या ज्यावेळेस कालावधी येतो तो कुठल्याही निवडणुकीचा असो त्या त्यावेळेस या ठिकाणी त्या लोकसंख्येच्या माध्यमातून किंवा मताच्या राजकारणासाठी त्यांना जाती जातीमध्ये जमाती जमातीमध्ये भानगडी कशा लावता येईल अशा पद्धतीनं राजकीय लोकांचा जो हेतू चालू आहे तो कदापि शक्य होणार नाही. कारण आदिवासींच्या बाबतीमध्ये ज्या काही महाराष्ट्र राज्यामध्ये आज तागायत पंचेचाळीस विविध संघटनासोबत घेऊन अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आम्ही आदिवासींच्या बाबतीमध्ये आणि हा जो काही गंभीरताजनक जो बंजारा प्रश्न आमच्या समोर निर्माण झालेला आहे, कारण याच्या आधी सुद्धा अशा जाती घालण्यात आलेल्या आहे आणि त्याचा फटका खऱ्या आदिवासींना बसत आहे, तर हे आता आम्ही शक्य होऊ देणार नाही. यासाठी आम्ही तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
सर, या बाबतीत आपण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेट घेणार आहे का?
अत्यंत. आणि एक आमचं प्रतिनिधी मंडळ सतरा तारखेला त्यांना भेटलेलं आहे. मुंबईला जाऊन ते त्यांचा पंधरा तारखेपासून त्यांनी त्या ठिकाणी लाँग मार्च केलेला आहे, त्यांना भेट झालेली आहे. तरी पण अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेच्या वतीनं सगळे जेव जेवढे काय आमचे विंग आहे तेवढे सगळे विंगचे प्रतिनिधी आणि प्रदेश अध्यक्ष या ठिकाणी सहभागी होतील आणि त्यांच्या वतीनं आम्ही मुख्यमंत्र्यांची आणि राज्यपालांची देखील भेट घेऊ.
प्रियंका गायकवाडसह चंद्रपूरहून सुवर्ण भारतसाठी किरण घाटे.